पुणे हे संपूर्णतः बेवसाऊ करून टाकलं होतं. इथे मुरार जगदेव आणि खवास खान या आदिलशहाच्या सरदारांनी इथे संपूर्ण उद्ध्वस्तीकरण केलं होतं. इथे गाढवाचा नांगर फिरवला होता, एक पहार ठोकून ठेवली होती, त्याच्यावर तुटकी वाहन टांगून ठेवली होती. याचा अर्थ इथं वस्ती करायची नाही असं त्यावेळेला होतं. आणि मग अंदाजे 6-7 वर्षाचे शिवाजी महाराज, जिजामाता आणि अन्य सेवक वर्ग यांच्याच बरोबर दादोजी कोंडदेव हे इथं आले. इथे बाल शिवाजीच्या माध्यमातून सोन्याचा नांगर फिरवण्यात आला. म्हणजे ही जमीन आम्ही आता परत राहण्यायोग्य करत आहोत. पुण्याचा जीर्णोद्धार करणं, कारण फार उद्ध्वस्तीकरण झालं होतं पुण्याचं, हे सुरू करण्यात आलं. आता इथे शिवाजी महाराज राहणार म्हटल्यावर त्यांच्यासाठी वाडा बांधला पाहिजे. त्याप्रमाणे एक योग्य अशी जागा बघून इथं महाराजांसाठी वाडा बांधायचं काम सुरू झालं. यालाच नाव दिलेलं आहे लाल महाल. गोंधळून जायचं नाही, खूप जणांचं हे कन्फ्युजन होतं, लाल किल्ला आणि लाल महाल. लक्षात घ्या, उत्तर भारतात माझ्या माहितीत तरी 2 लाल किल्ले आहेत. आग्र्याचा जो लाल किल्ला आहे तो अकबराने बांधलेला आहे आणि दिल्लीचा जो आहे तो शहाजहान बादशाहने बांधला आहे असं म्हणतात. इथे काय म्हणतो आपण, एक लाल रंगाचा दगड हा बहुधा वालुकाश्म या कॅटेगरीतला, सँडस्टोन म्हणतात त्या कॅटेगरीतला असला पाहिजे. तर हा लाल रंगाच्या दगडामध्ये याचे सगळे बांधकाम असल्यामुळे याला लाल किल्ला म्हणतात. इथं असं काहीही नाही आहे. पण हा जो महाल आहे याला नाव दिलं होतं लाल महाल आणि याचं बांधकाम सुरू झालं. ह्याच वेळेला दादोजी कोंडदेवांना, आपण याच्या आधी बघितलं होतं व्याख्यानामध्ये की दादोजी कोंडदेव, त्यातलं कोंडदेव हे वडिलांचं नाव आहे, आडनाव नाही. नाव येतं दादोजी कोंडदेव पालठणकर. तर यांना इथे एक गणपतीची मूर्ती सापडली. आता ही कशी काय सापडली, देव प्रसन्न वगैरे झाला का, तर उत्तर आहे नाही. हे जे सगळे आक्रमक आहेत हे मूर्तिभंजक आहेत आणि त्यामुळं त्यांनी ही देवळं बिवळं कधी काळी उद्ध्वस्त केली होती. कित्येकदा असं होतं की देऊळ उद्ध्वस्त करायला म्लेंछांच्या फौजा येत आहेत हे कळल्यानंतर आपली पुजारी मंडळी असतात किंवा त्याला काय म्हणतो त्याला देवळाची काळजी घेणारे, हे मुख्य मूर्ती काढून तिथं दुसरीच मूर्ती ठेवतात आणि मुख्य मूर्ती कुठेतरी लपवली जाते. आणि मग जेव्हा काळ अनुकूल होतो तेव्हा मुख्य मूर्ती परत आणून बसवली जाते. पण प्रत्येक वेळेला असं होतंच असं नाही, त्यामुळे ती मूर्ती कुठेतरी पडून पण राहते. आणि मग अशी मूर्ती ही त्यांना सापडली, ती आहे साक्षात गणपतीची मूर्ती. आणि त्याप्रमाणे ही गणपतीची स्थापना ही या ठिकाणी झाली. तोच तो पुण्याचा प्रख्यात कसबा गणपती.
पुण्याचा जसा पुनर्निर्माण सुरू झालं तसंच जी जहागीर मिळालेली आहे शिवाजी महाराजांना ती नीट करण्याचं काम सुरू झालं. नीट करणं म्हणजे काय होतं, त्याचं उत्तर असं आहे की साधारणतः शहाजीराजांची कारकीर्द जिथून सुरू होते त्यानंतरच्या काळात मोगलांची सतत आक्रमण निजामशाहीवर होत होती. पुणे निजामशाहीत होतं. शहाजीराजे शाह्या बदलत होते, म्हणजे कधी निजामशाहीत होते, कधी आदिलशाहीत होते, कधी मोगलांकडे होते. पण प्रत्येकाकडे असताना सुद्धा पुण्याची जहागीर त्यांनीच आपल्या हातात ठेवलेली. जेव्हा मोगलांनी त्यांच्याकडची जहागीर काढली आणि ती दुसऱ्या सरदाराला देण्याचा प्रयत्न केला तेव्हा शहाजीराजांनी मोगलाई सोडली पण पुण्याची जहागीर सोडली नाही. पण हा सगळा काळ आहे, याला अंधाधुंदीचा कारभार म्हणतात. याचं कारण म्हणजे नक्की कोणाचं राज्य हे कोणालाच कळत नव्हतं. आज आदिलशाह आहे, उद्या निजामशाह आहे, परवा आणि कोण आहे, मुघल आहेत, कधीतरी शहाजीराजे स्वतंत्र राज्य इथं स्थापन करतायत. आणि त्यामुळं प्रजेकडं इथं फारसं लक्ष दिलंच नव्हतं. फारसं हाही शब्द काढून टाका, लक्षच दिलं नव्हतं. रानं वाढली होती, लुटालूट इतकी होती की शेतकऱ्यांनी शेती करायचं सोडून दिलं होतं. मध्ये 3 वर्षाचा तर मोठा दुष्काळाचाच कालखंड गेला होता. याच वेळेला इथे रानं माजली होती ठिकठिकाणी. लक्षात घ्या, रान माजलं की वन्य श्वापदं तिथे यायला सुरुवात होते आणि मग लांडगे वगैरे यांचा उपद्रव प्रचंड झाला होता. आणि त्यामुळं लोकांना तिकडं सुलतानाचा त्रास, इकडं या वन्य श्वापदांचा त्रास. आपल्याकडे काही मंडळी आहेत जी वन्य प्राणी प्रेमी असतात. मला पण आवडतात वन्य प्राणी, पण वन्य प्राण्यांनी वनामध्येच राहावं असं वाटतं. मला माणसांनी वनावर आक्रमण केलेलं आवडत नाही. तसंच वन्य प्राण्यांनी पण माणसाच्या हद्दीत यायला नको असंही मनापासून वाटतं. आजकाल बऱ्याच ठिकाणी दिसतंय की हे जे प्राणी आहेत यांचा जो नैसर्गिक अधिवास आहे तो आपले लोक उद्ध्वस्त करतात. पण ही पूर्वापार परंपरा आहे. म्हणजे अगदी तुम्ही उदाहरण बघितलं तर अर्जुनाने सुद्धा खांडववन जाळलं आणि तिथं शहर उभं केलं. पौराणिक नोंदी सुद्धा तुम्हाला अशा प्रकारच्या मिळतील, पण त्यावेळेला जंगलं अमर्याद होती. ते महासागरातून 4 बादल्या पाणी काढलं म्हणजे काय महासागराची लेवल खाली होत नाही. किंवा भगवान श्रीकृष्णाने गोमांतक पर्वतालाच आग लावून दिली जरासंधाशी युद्ध करताना, असेही रेफरन्सेस ते आपल्याला मिळतात.
तर हे सगळे रेफरन्सेस बघितले तर लक्षात येतं की त्यावेळेला जंगलं जाळणं वगैरे हे रेफरन्स आपल्याला मिळत आहेत, पण त्यावेळेला जंगलाचं प्रमाणच खूप जास्ती होतं. पण आता कसं झालं होतं की मध्यंतरीच्या काळात चांगली स्थिरस्थावर होती, शेती बीती चांगली होती, पण आता ती शेती बेवसाव झाली होती. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आता जंगलं माजली होती, लांडग्यांचा उपद्रव वाढला होता. मग अशा वेळेला सरकारी योजना, लक्षात घ्या, आजचं पण सरकार अशा योजना करतं, त्यावेळेलाही सरकारच्या योजना होत्या. म्हणजे लांडगा मारायचा, आता नका मारायला जाऊ, शिक्षा आहे. पण त्यावेळेला सरकारनेच सांगितलं होतं की, सरकार म्हणजे दादोजी कोंडदेव होते कारभारी, त्यांनी की लांडगा मारायचा आणि त्याची शेपटी आणून इथं सरकारात जमा करायची की तुम्हाला काही रक्कम दिली जाईल. त्यामुळे लोकांकडे पैसे नव्हते, पैसे मिळवायला लोक लांडगे मारायला लागले आणि लांडग्यांचा उपद्रव कमी झाला. आजही तुम्ही महानगरपालिकेत जर गेलात तर महानगरपालिकेत अशा वेगवेगळ्या योजना असतात. डास मारून आणून द्यायचे, माहीत नाही मला, पण पूर्वी म्हणजे खूप जवळजवळ ही गोष्ट आहे एक 15-20 वर्षापूर्वीचा भाग आहे, त्यावेळेला रेट होता 500 डास मेलेले दाखवले की 20 रुपये देणार तुम्हाला. तर असे काहीतरी प्रकार असतात, सरकारच्या योजना असतात. उंदीर मारायसाठी पण एक डिपार्टमेंट असतं. तर अशा काही गोष्टी त्यावेळेला पण दादोजी कोंडदेवांनी चालू केल्या. दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांना प्रत्येक ठिकाणी घेऊन जात होते. का तर परत एकदा गाव बांधायचं, बांधायचं म्हणजे तिथं नीट व्यवस्था उभ्या करायच्या, लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याकडे बरेच जण असे असतात की जे सोन्याचा चमचा तोंडात धरून आलेले असतात आणि त्यामुळे त्यांना सामान्य जनांचे प्रश्न काय आहेत हे समजतच नसतं. जेव्हा इथे शिवाजी महाराज हेही सोन्याचाच चमचा तोंडात धरून आले, परंतु त्यांना त्याला म्हणतो एकदम ग्राउंड लेवल हे प्रशिक्षण दिलं. त्यामुळे झालं काय की महाराज रफटफ झाले, त्यांना जनतेच्या समस्या समजायला लागल्या, जनता कोणत्या त्रासात आहे आणि त्या त्रासातून आपल्याला त्यांना बाहेर काढायचं. लक्षात घ्या, त्रास बघणारे हजारो जण होते, पण चालायचंच असं म्हणणारे होते. शिवाजी महाराजांचं वेगळेपण हे आहे की ह्याच्यातून मी त्यांना कसा मुक्त करू शकेन याचे विचार त्यांनी सुरू केले. व्यवस्थित न्यायव्यवस्था उभी करणं, जहागिरी व्यवस्थित लावणं ही कामं आणि त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या प्रशिक्षणाची सोय ही उत्तम रीतीने करण्यात आली. लक्षात घ्या, काही जण म्हणतात दादोजी कोंडदेवांनी शिवाजी महाराजांना शिकवलंच नाही, 100% बरोबर आहे. कारण दादोजी कोंडदेव तलवार चालवणारा माणूस नाही, दादोजी कोंडदेव दांडपट्टा चालवणारा माणूस नाही. दादोजी कोंडदेवांनी योग्य ती माणसं आणली.
मार्गदर्शन म्हणजे जिथं ॲडमिनिस्ट्रेटिव्हचं काम आहे ते दादोजी कोंडदेवांनी दिलेलं आहे. जिजामाता त्यांच्याबरोबर होत्याच. त्यांनी फार चांगल्या पद्धतीचे संस्कार हे मुलावर केले. मुलामध्ये स्वातंत्र्याची ज्योत ही मोठ्या प्रमाणात प्रस्थापित करणं, त्यासाठी आपले जे पौराणिक ग्रंथ आहेत त्यांचं वाचन आणि अशा असंख्य गोष्टी या जिजामातांनी त्यांच्यासाठी केलेल्या आहेत. योग्य ते प्रशिक्षक नेमणं, म्हणजे दांडपट्टा चालवण्यासाठी योग्य, कारण आपल्याला राजा घडवायचा आहे आणि अशा वेळेला राजाला सगळ्या अंगांची जाणीव असायला लागते. त्याला फक्त स्वतःचं रक्षण करण्यापुरतंच शस्त्र चालवता येणं आवश्यक नाही, तर योग्य प्रसंगी युद्ध करणं हेही शिक्षण घ्यावं लागतं. आणि कायम युद्ध पण करायचं नसतं, तो जाणता राजा झाला पाहिजे. आणि त्यासाठी त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन हे खूप चांगल्या रीतीने आलं पाहिजे, त्याच्यामध्ये न्यायाचे गुण आले पाहिजेत. आणि अशा सगळ्या गोष्टी शिवाजी महाराजांसाठी ह्या सुरू झाल्या होत्या. आणि त्याप्रमाणे शिवाजी महाराजांचं हे बालपणीचं शिक्षण वगैरे सगळं या रीतीने झालं. 6 वर्ष ते 10 वर्ष हा जो कालखंड आहे हा सगळा महाराजांच्या डेव्हलपमेंटचा हा कार्यकाळ आहे. आता सध्या शांतता होती, म्हणजे ही 4 वर्ष महाराष्ट्राने बऱ्यापैकी शांतता ही अनुभवली होती, कारण मोगल आता दक्षिणेत येत नव्हते, आदिलशाह दक्षिणेत जात होता, त्यामुळे महाराष्ट्र तसा सुरक्षित होता. आणि मग अशाच वेळेला जरा सगळं स्थिरस्थावर झालं आणि मग शहाजी राजांनी शिवाजी महाराज आणि जिजामाता यांना बंगलोर येथे बोलावलेलं आहे. मीनवाईल महाराजांचं लग्न पण झाले. हे लग्न म्हणजे निंबाळकरांच्याच घरात हे लग्न झालं. आणि तुम्हाला माहिती आहे तर फलटणमध्ये निंबाळकर घराणं मोठं आहे आणि या निंबाळकरांच्या घरामध्ये शिवाजी महाराजांचं लग्न झालं. लक्षात घ्या, शहाजीराजांची आई उमाबाई म्हणजे मालोजीराजांची पत्नी हीही निंबाळकरांच्याच घराण्यातली. आणि आता शिवाजी महाराजांची पत्नी, त्याचं नाव आहे सईबाई, याही निंबाळकरांच्याच घरातल्या. म्हणजे अंदाजे 10 वर्षाच्या वयाचं असताना शिवाजी महाराजांचं लग्न झालं. त्यावेळेला उशिरा झालं असं म्हणतात त्यावेळेच्या कालानुसार. शहाजीराजे स्वतः येणार होते पण ते येऊ शकले नाही. आणि मग अशा वेळेला ठरवलं की मुबलक खर्च करा, पण तेवढा खर्च केला नव्हता. त्यामुळे शहाजीराजे थोडे नाराज होते की तुम्ही राजाच्या मुलाचं लग्न ह्या अर्थाने केलं नाही. पुढं बंगलोरला ते गेले. बंगलोरला गेल्यानंतर शिवाजी महाराजांचा दुसरा विवाह तिथं करण्यात आला. याचं कारण म्हणजे शहाजीराजांच्या दुसऱ्या पत्नी तुकाबाई या मोहित्यांच्या घरातल्या होत्या आणि मग त्यांच्याच नात्यातली एक मुलगी होती, नाव आहे सोयराबाई. त्यांच्याबरोबर शिवाजी महाराजांचं दुसरं लग्न हे बंगलोरला संपन्न झालं.
आता काही पुस्तकात लिहिल्याप्रमाणे शिवाजी महाराज विजापूरला पण गेलेले आहेत. मला निश्चित त्यातल्या बाबतीत काही गोष्टी माहिती नाहीत, पण आदिलशहाच्या दरबारातही ते गेले होते आणि बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या जातात. पण आपण मुख्य मुद्द्याकडे आपल्या इतिहासाच्या अभ्यासाच्या दृष्टीने ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याच्याकडे येऊया की जवळपास 8-9 महिने कालखंड वडिलांबरोबर घालवल्यानंतर शिवाजी महाराज हे परत पुण्यात आलेले आहेत जिजाबाईंबरोबर. या ठिकाणी जिजामातांनी केलेला त्याग हा खूप मोठा आहे, पण वर्णनं अशा रीतीने केलेली आहेत, म्हणजे शहाजीराजांचे पत्रव्यवहार वगैरे जे काही आदिलशाह बरोबर आहेत तर त्याच्यात त्यांनी लिहिले, माझा मुलगा आणि बायको माझा ऐकत नाही, दरबार त्यांचं काय हवं ते करू शकेल. आणि आमचे काही इतिहासकार याच्यावरूनच सांगतात की जिजामाता आणि शहाजीराजे यांचं पटत नव्हतं. तर असं नाही आहे, पण हे फक्त काय म्हणतात दाखवायच्या गोष्टी. त्यामुळं दोन केंद्र निर्माण होत होती, एक पुणे आणि दुसरं बंगलोर. या ठिकाणी शिवाजी महाराज आता परत पुण्यात आलेले आहेत, अभ्यास त्यांचा सगळा सुरू आहे. आणि ह्याच वेळेला शिवाजी महाराजांचं अंदाजे वय 16 असताना त्यांनी प्रतिज्ञा घेतली की मी स्वराज्य निर्मिती करणार.